मागच्या वेळेस इथे आली तेव्हा हे झाडं लावणं चालू होतं, छोटे छोटे वेल झाडं पालेभाज्यांचे. आणि आज मी यांची भाजी खाल्ली. गिलकी, दोडकी,
कारली, गवार, भेंडी, आळूच्या
वड्या, हे सगळं मी आज खाल्लं, जे स्वतःच्या जमिनीवर पिकवून, म्हणजे ॲक्च्युली माझ्या आईने लावलं होतं, यात माझं क्रेडिट नाही. आईने आणि बहिणीने जेव्हा आम्ही एक महिना झाला असेल ना मला येऊन, एक महिन्याआधी लावलेलं आणि आज त्याची भाजी मी खाल्ली. हे फूल आहे आणि मागे छोटंसं कारलं आणि हे एक छोटं कारलं, वरती एक मोठं कारलं, इकडे दोडकी, सनसेट. बरं, माझ्या आईचं म्हणणं असं आहे की जेव्हा आपल्याला पिरियड्स असतात तेव्हा या झाडांना हात लावायचा नसतो. ती फळं जी असतात ती कोमेजून जातात आणि मग ते फळ वाढत नाही. तर माझं याच्यावर असं म्हणणं आहे की ज्या बाया शेतात कामं करतात त्या पिरियड्स असतात तेव्हा काही जात नाही का? तर माझ्या मम्मीचं म्हणणं आहे की त्या तेव्हा काम करत नाही. तर हे कितपत खरं आहे हे मला कमेंट करून सांगा.